नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. मागच्या हंगामात हळदीच्या भावात मोठी तेजी आली होती, पण बहुतांशी शेतकऱ्यांना या तेजीचा फायदा घेता आला नाही. पण यंदा हळदीच्या भावातील तेजीचा शेतकऱ्यांना फायदा घेता येऊ शकतो. त्यासाठी आपल्याला halad बाजारातील घडामोडी आणि तेजी मंदीकडे बारकाईनं लक्ष ठेवावं लागेल. मग नेमकं यंदा पण haladiche bhav का तेजीत येतील आणि भविष्यात halad बाजारात नेमक्या कोणत्या घडामोडी घडू शकतात याचाच आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता पहिलाच प्रश्न आपल्या मनात आला असेल तो म्हणजे यंदाही haladiche bhav नेमके कशामुळे तेजीत येतील, कारण मध्यंतरी हळदीच्या भावात मोठी नरमाई आली होती. मग सुरुवातीला आपण हेच पाहूया की haladiche bhav मधल्या काळामध्ये का कमी झाले होते. तर यंदाच्या हंगामात आपल्याला माहीतच आहे की दुष्काळ आणि कमी पावसामुळे हळदीची लागवड घटली होती. आता वेगवेगळ्या जणांच्या मते लागवडीतील जी घट आहे ती कमी जास्त होती. काही जणांच्या मते दहा टक्के लागवड कमी, काही जण म्हणतात ते वीस टक्के लागवड कमी आणि काही जणांच्या मते लागवडीतील घट ही तीस टक्क्यांपर्यंत होती. पण लागवड कमी झाली होती हे मात्र नक्की. आता लागवड कमी झाल्यामुळं निश्चितच याचा परिणाम बाजारावर दिसून आला. यंदा उत्पादन कमी होईल, तसंच पुढच्या काळामध्ये तुटवडा निर्माण होईल अशी शक्यता व्यक्त केली जात होती. त्यामुळे हळदीचे भाव मोठ्या प्रमाणात वाढले होते. अगदी वीस बावीस हजारांपर्यंत सुद्धा काही वेळा बाजारामध्ये भाव दिसला होता. पण नंतर नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये अनेक भागात पाऊस झाला आणि समीकरण बदलायला लागलं. या पावसाचा halad पिकाला मोठा फायदा झाला आणि उत्पादकता वाढेल असा अंदाज बाजारामध्ये व्यक्त केला जात होता. पण नेमका या पावसाचा halad पिकाला किती फायदा झाला हे शेतकऱ्यांना चांगलंच माहीत होतं. पण आता बाजारामधले गणित वेगळी होती. बाजारानं एक मान्य केलं होतं की halad उत्पादन चांगलं राहील. मग झालं, हळदीच्या भावावर हळूहळू दबाव यायला लागला आणि haladiche bhav कमी कमी व्हायला लागले. आणि आपल्याला आता माहीतच आहे की haladiche bhav उच्चांकावरून किती प्रमाणात कमी झालेत. देशातील महत्त्वाच्या halad उत्पादक पट्ट्यांमध्ये काही ठिकाणी हळदीची काढणी सुरू झाली, तसंच पिकाची परिस्थिती सुद्धा पुढे आली आहे. यातून असं स्पष्ट झालं की हळदीची उत्पादकता जेवढं वाढेल असं एक गृहीत धरलं जात होतं तेवढी वाढणार नाही आहे. म्हणजे दुष्काळ जेव्हा होता किंवा कमी पाऊस होता किंवा नोव्हेंबरच्या आधी जी परिस्थिती होती काही प्रमाणात तशीच परिस्थिती सध्याही आहे असं पुढे येते. त्यामुळं उत्पादकता कमीच राहील हे स्पष्ट झालं आणि झालं याचासुद्धा परिणाम आता बाजारावर दिसून येतोय. एरवी आपण बघतच असतो की जानेवारीच्या मध्यानंतर म्हणजे संक्रांतीनंतर काही बाजारांमध्ये halad चालू होते, म्हणजे नवीन माल बाजारात यायला लागतो आणि याचा परिणाम आपल्याला दरावर दिसून येत असतो. पण यंदा haladiche bhav ऐन आवकेच्या काळामध्ये म्हणजे आवक सुरू झाली असताना सुद्धा आपल्याला स्थिरावलेले दिसत आहेत. आजही आपल्याला बहुतांशी बाजारांमध्ये haladiche bhav अकरा हजार ते बारा हजार रुपयांच्या दरम्यान दिसत आहेत. आता बाजारात हळदीची आवक वाढल्यानंतर म्हणजे आवकेचा दबाव निर्माण झाल्यानंतर दरात काहीशी नरमाई येऊ शकते आणि त्यात असं वेगळं काय नसतं. आता आपल्याला माहीतच आहे की जेव्हा शेतकऱ्यांचा माल बाजारात जास्तीत जास्त यायला लागतो म्हणजे आवकेचा दबाव वाढतो तेव्हा निश्चितच बाजारावर काही प्रमाणात परिणाम झालेला असतो आणि हळदीच्या बाबतीत सुद्धा असं घडू शकतं. पण जेव्हा आपण दीर्घकाळाचा म्हणजे आवकेचा दबाव काहीसा कमी झाल्यानंतर जर विचार केला तर हळदीचे बाजार पुन्हा सुधारू शकतात. हळदीचे बाजार सुधारण्यासाठी मुख्यतः दोन तीन घटक कारणीभूत आहेत. त्याचं म्हणजे एकतर दुष्काळामुळे घटत असलेलं उत्पादन, त्यानंतर निर्यातीसाठी येणारी मागणी आणि स्टॉकिस्ट, व्यापारी आणि प्रक्रियादार नेमकं जेव्हा आवक जास्त बाजारात येईल त्या काळामध्ये खरेदीत उतरू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. या कारणामुळे हळदीच्या बाजारामध्ये जास्त नरमाई येईल असं वाटत नाही. आता निर्यातीच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपल्याला माहिती आहे की देशामध्ये जेव्हा हळदीचे भाव तेजीत आले होते, म्हणजे वाढले होते, तेव्हा निर्यातसुद्धा कमी झाली होती, कारण वाढलेल्या भावात निर्यातीला मागणी नव्हती. तसंच स्टॉकिस्टसुद्धा बाहेर पडल्याचं आपण पाहिलं होतं, त्यामुळे हळदीच्या भावावर दबाव दिसून आला होता. पण आता प्रक्रियादार, स्टॉकिस्ट आणि निर्यातदार यांना जर आपला माल हवा असेल तर ते नेमकं आवकेच्या काळातच बाजारात उतरतील आणि बाजाराला याचा आधार मिळेल असा अंदाज आहे. एकूणच काय तर यंदा शेतकऱ्यांना सुद्धा तेजीचा फायदा घेता येऊ शकतो. त्यासाठी शेतकऱ्यांनी हळद बाजारातील घडामोडी आणि जे काही तेजीमंदी आहे त्यावर बारकाईनं लक्ष ठेवणं गरजेचं आहे. हळद बाजारात नेमकं कधी काय घडामोडी घडतात, त्याचा बाजारावर काय परिणाम होईल हे आम्ही तुम्हाला नक्की सांगू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.